अकोले भाजप नगरपंचायतचा नगरसेवक हितेश कुंभार याच्यावर काल रात्री एका अल्पवयीन मुलीची छेड काढल्याच्या तक्रारीवरून पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या नगरसेवकावर मुंबई येथे दोन हजार चोवीस मध्ये खंडणीचा गुन्हा दाखल झाला असून यामुळे या नगरसेवकाचे अनेक प्रताप अकोलेकरांना पाहायला मिळालेत. या प्रकरणात हितेश कुंभार यास अटक देखील झाली होती. आठवीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनी ही आपल्या खाजगी क्लासेसला जात असताना छेड काढल्याचा आरोप ठेवण्यात आला. आपल्या क्लासेसला जात असताना गेल्या काही दिवसांपासून हा नगरसेवक पाठलाग करत होता. मात्र सदर मुलगी ही प्रतिष्ठित घरातील असल्यानं हा प्रकार तिनं घरी सांगितला नाही. मात्र एक दिवस क्लासेसच्या काही अंतरावर सदर मुलीचा हात पकडून तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केल्याचं समोर येताच मुलीनं हा प्रकार घरी सांगितल्यानंतर मुलीच्या घरच्यांनी अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.